श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक पंचावन्न, माझा राम भिकारी नाही. एकदा काही मंडळींनी गोंदवल्यास थोरल्या रामासमोर नामजपाचे अनुष्ठान केले. दहा दिवसांनी ते पूर्ण झाले. अकराव्या दिवशी त्याची सांगता करावी असे मंडळींनी ठरवून तसे श्री महाराजांच्या कानावर घातले. श्री महाराजांनी रुकार दिला व तयारी करण्यास सांगितले. मंडळींनी सर्वांकडून वर्गणी गोळा केली. श्री भागवत यांनी आपल्या बायकोचा एक दागिना गहाण टाकला आणि बरेच रुपये उभे करून भरीला घातले. सर्वजण मोठे खुशीत होते. संध्याकाळी श्री महाराजांनी दुसऱ्या दिवशीच्या पारण्याबद्दल काय व्यवस्था केली याची सहजपणे चौकशी केली. तेव्हा वर्गणीचा व गहाणाची हकीकत त्यांना समजली. ती ऐकून श्री महाराज मोठ्या नाराजीने म्हणाले, मला हा असला व्यवहार अगदी नापसंत आहे. माझा राम भिकारी का आहे? तुमच्या वर्गणीची जरूर का त्याला वाटेल? ते काही नाही. पहिल्याने हे सर्व पैसे ज्याचे त्याला परत करा, मग राम देईल त्यात सांगता करा. पैसे गोळा करून परमार्थ होत नसतो. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पैसे ज्याचे त्याला परत दिले. पण हळूहळू एक एक जिन्नस रामापुढे येऊन पडला आणि सांगता मोठ्या थाटाने पार पडली. पुढे आहे, आता संत पाहायला मिळणे कठीण. श्री तात्यासाहेब दामले यांची श्री महाराजांशी विशेष सलगी असे. एकदा श्री महाराजांना एकटे पाहून त्यांनी विचारले, महाराज, सध्या पोचलेले संत कोण आहेत? त्यावर श्री महाराजांनी विचारले, तुम्ही असे का विचारता? दामले म्हणाले, काही नाही, सहज विचारले, परंतु कळावे एवढीच इच्छा आहे. त्यावेळी श्री महाराज म्हणाले, आता संत ही वस्तू पाहायला मिळणे कठीण आहे. पूर्वी माणसे देवाचे अस्तित्व मानित म्हणून संत झाले, परंतु सध्या देवाचे अस्तित्वच लोक मानित नाहीत. आता रामालाही लोक सांगतील की तू राम आहेस असे मॅजिस्ट्रेटचे सर्टिफिकेट आण, तर आम्ही मानू, नाहीतर मानणार नाही. पुढे आहे, तोंड आहे म्हणून तर बोलता. संत म्हणून श्री महाराजांची प्रसिद्धी होऊ लागल्यावर जमखंडीकडील एक शास्त्री वादविवादासाठी गोंदवल्यास आले. पाच सहा दिवस झाले तरी शास्त्रीबाबांना वादाची संधी मिळेना. एका सकाळी श्री महाराज हजामतीला बसले होते. न्हावी चिल्या याच्याशिवाय जवळ कोणी नव्हते. शास्त्रीबाबांनी ही संधी साधली व त्या बाजूला गेले. तो श्री महाराजांनीच त्यांना हाक मारली व विचारले, तुमच्या मनात मला काहीतरी विचारायचे आहे ना, ते काय आहे? शास्त्रीबुवा म्हणाले, महाराज, आपण शास्त्राविरुद्ध वागता. केवळ निर्गुण खरे असे शास्त्र सांगते, पण आपण सगुणाची उपासना करता आणि लोकांना सांगता, हे कसे? निर्गुण खरे की सगुण खरे?
हे ऐकून श्री महाराजांनी चिल्याला शास्त्रीबुवांच्या प्रश्नास उत्तर देण्यास सांगितले. चिल्या म्हणाला, महाराज, मी तर आपला न्हावी, मला यातले काय कळणार? त्यावर श्री महाराज बोलले, लेका, बारान बारा चोवीस वर्ष माझी हजामत करून हेच मिळवलेस, ते काही नाही, तूच सुचेल ते उत्तर दे. श्री महाराजांच्या शब्दाचा काय परिणाम झाला कोणास ठाऊक. चिल्याने शास्त्रीबुवांना प्रश्न पुन्हा सांगण्यास फरमावले. त्याचे अवसान पाहून शास्त्रीबुवा जरा चरकलेच, तरी त्यांनी आपला प्रश्न पुन्हा सांगितला. त्यावर चिल्या ठणकावून बोलला, वा रे शास्त्रीबुवा, हा प्रश्न तुम्ही कसा विचारलात? तोंड आहे म्हणूनच ना, म्हणजेच सगुणात आहात म्हणून ना. निर्गुणात हा प्रश्न येतोच कुठे? मग तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हीच ठरवा. अधिक काही न बोलता शास्त्रीबुवा तेथून चालते झाले. पुढे आहे, याला म्हणतात अभ्यास. हरिगावचे रामराव देशपांडे यांचा व श्री महाराजांचा पूर्वीपासून ऋणानुबंध असे. रामरावांना मूलबाळ नव्हते. नवरा बायकोंनी श्री महाराजांची प्रार्थना केली तेव्हा ते म्हणाले, बाई, आपल्याला संतती योग नाही, राम ठेवील तसे आनंदात राहावे. पण बाई काही केले ऐकेना. तेव्हा श्री महाराज इतकेच बोलले, बरे, पुत्रमुख पाहाल. दोन वर्षांनी बाईला मुलगा झाला खरा, परंतु तिसऱ्या दिवशी तिनेच देह ठेवला. मुलगा चौदा वर्षाचा झाल्यावर रामराव वारले व तो गोंदवल्यास आला. श्री महाराजांनी त्याला मंत्र दिला व वाडीस जाऊन दीड कोटी जप करून येण्यास सांगितले. त्याप्रमाणे एका वर्षात जप पूर्ण करून तो गोंदवल्यास परतला. तेथे तो पाणी भरणे, लाकडे आणणे, झाडणे, सारवणे इत्यादी स्वयंपाकघरातील कामे करायचा. अगदी जरुरीशिवाय बोलत मात्र नसे, हे त्याचे वैशिष्ट्य. वर्ष दीड वर्षानंतर त्याला ताप आला. त्यात जुलाब झाले आणि त्याची नाडी सुटली. तो मृतवत पडला होता. इतक्यात श्री महाराज आले व जवळ जाऊन म्हणाले, नारायणा, अनुसंधानात आहेस ना? मान हलवून त्याने होय असे खुणावले. नंतर श्री महाराजांनी त्याला बस्ता केला व त्याच्या हातात माळ दिली. तेव्हा सर्वांसमक्ष त्याने माळ ओढली. त्याच्या डोक्यावर पाणी ओतले. श्री महाराज म्हणाले, तो जीवनमुक्त आहे, सर्वांनी त्याला नमस्कार करावा. याला म्हणतात नामाचा अभ्यास. प्राण गेल्यावर देखील नाम मागे राहते, सगळ्याच्या शेवटी ते जाते. असा अभ्यास करणाऱ्याला भगवंत काही दूर नाही. सर्वांनी नमस्कार केल्यावर त्याचे दहन केले. पुढे आहे पिशाच्चांशी संवाद व त्यांचे कल्याण. पिशाच्चांची बाधा असलेले पुष्कळ लोक गोंदवल्यास श्री महाराजांच्याकडे येत असत. रंगोपंत पोकळे नावाच्या एका चांगल्या गृहस्थाच्या बायकोच्या अंगात एक पिशाच्च येत असे.
लग्न होऊन बरेच दिवस झाले तरी तिला मूलबाळ झाले नव्हते. पहिल्या पहिल्याने त्या बाईला नुसताच त्रास होई. ती बसून राहिली की आठ आठ तास एके ठिकाणी बसूनच राही. रडू लागली की पाच पाच तास सारखी रडत असायची. एखाद्या वेळी दिवसातून चार चार वेळा ती खूप खायला मागे, पण एखाद्या वेळी चार चार दिवस ती अन्नाला शिवत नसे. नवरा या प्रकारांमुळे कंटाळून गेला. शेवटी तो गोंदावल्यास आला आणि श्री महाराजांच्या कानावर त्याने सर्व हकीकत घातली. श्री महाराजांनी त्या बाईला समोर आणण्यास सांगितले. ती त्यांच्यापुढे येऊन एकमेकांची दृष्टादृष्ट होण्याचा अवकाश की आजपर्यंत न बोलणारे ते पिशाच एकदम बोलू लागले. श्री महाराज बोलले, अरे तुझा आवाज तर मला ओळखीचा वाटतो आहे. पिशाच म्हणाले, होय महाराज, मी आपल्याला पूर्वी भेटलो होतो. मी धनगर आहे. माझे नाव बन्या. त्या बाईला अनेक प्रकारचा त्रास होई. ती खाली बसली असताना तिचे दोन्ही हात जमिनीला चिकटून जात. श्री महाराजांच्या पादुका लावल्या म्हणजे ते आपोआप सुटत. तिचे मंगळसूत्र एकदम गळ्यातून निघून समोरच्या घराच्या कौलावर जाऊन पडे. हा बन्या धनगर त्या बाईच्या अंगात येऊन श्री महाराजांच्या बरोबर गप्पा ठोकत असे. श्री महाराज त्याला पुष्कळ वेळा एखादी लावणी म्हणाव्यास सांगत. बन्या हावभाव करून सुंदर लावणी म्हणे. पुढे राम मंदिरामधील मारुतीच्या पाठीमागे श्री महाराजांनी बन्याला मुक्ती दिली. त्या बाईचा त्रास कायमचा गेला व तिला संतती होऊन तिचा संसार सुखाचा झाला. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.